नाव काय?
रणजित शिंदे.
पंढरपूर इसबावी प्लॉटिंग पॉईंट आहे हा. PQWT मिशनची लाईन नंबर आहे 427 आणि ADMT मिशनला हा मिळालेला फ्रॅक्चर मिशनचा 10 नंबर आणि 60 नंबरचा आहे. PQWT मिशनला मिळालेला 6 नंबरचा पॉईंट, ड्रिलिंग पॉईंट हा मिशनचा 6 नंबर आहे. फ्रेश रिझल्ट सिस्टम म्हणून या ठिकाणी योग्य ते कार्य करतं आणि नारळसुद्धा जवळजवळ 2 लाईनवरती चांगलं कार्य करतोय, म्हणजे डोमेस्टिक वॉटर पर्पज इथं हे मिळू शकेल. यापूर्वी मालकाने घेतलेला पॉईंट 450 फूट हा मोकळा गेलेला आहे. तो पॉईंट दाखवू, तो पॉईंट पाहू. आता या पॉईंटला आपल्याला डोमेस्टिक वॉटर पर्पज म्हणून हे पाणी मिळू शकतं का आपल्याला? 20 फूट तरी लांब असेल की, थांबा निघू दे, मग लोकेशन तर देतो त्यांना.
आपला पॉईंट कुठनं धरायचा?
प्लॉटिंग पॉईंट आहे सगळा हा ना. फुटाला
लागलेलं.
बर
हां, 1 इंच लागला असेल 100 फुटाला.
पुढं बर
हां, तिथनं नंतर मग 215 फुटाला लागला.
215 फुटाला पण लागलं का? बर,
हां, 215 फुटाला भरपूर लागलं.
किती लागला अंदाजे?
अंदाजे 2 इंच, 2-2.5 इंचच्या आसपास.
अरे वा वा, मला वाटत नव्हतं राव तुमचा पहिला पॉईंट तर 20 फुटावर एक 450 फूट कोरडा आहे आणि 20 फुटावरती आपण बाजूला केल्यावर एवढं मोठं पाणी लागतं मला वाटतच नव्हतं.
हम्म.
मी तुम्हाला भेट भेट 1 इंच सांगितलं.
हम्म, बरोबर.
<laughs> पण बरं झालं, चांगलं झालं बघ.
हां, भरपूर लागलं पाणी.
<laughs> किती फूट गेला खाली?
व्हिडिओ पाठवतो तुम्हाला.
पाठवा की.
240, 240 घे.
बर, मग आपण म्हणतो तेवढा पण नाही गेला.
हम्म.
मस्त मस्त झालं.
हां.
Okay okay okay. आता मला मोटर टेस्ट करा आणि त्याचा एक व्हिडिओ पाठवा, आडवा मोबाईल शूटिंग करून.
हो हो, पाठवतो.
ओके, पाठव मला व्हिडिओ.
हां.
अभिनंदन बरं का हो.
हां, तुमचं धन्यवाद.
अहो आमचं कशाला, तुमचं नशीब आहे म्हणून तुम्हाला पाणी लागलं, आम्ही फक्त निमताला कारण असतोय.
नाही नाही, तुम्ही सांगितलं म्हणून. आता आम्ही आधीच घेतला तो.
अहो अभ्यास आहे ते एक आमचा अभ्यास आहे ते.
हां.
Magnetic dowsing L rod made by Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.